आलो आहे आम्ही अंबाबाईच्या दर्शनाला महाद्वार रोडला. तर खूप सुंदर आहे आणि इथे आलं ना तर मला एकदम लक्ष्मी रोडची पुण्याचीच आठवण झाली आहे. जसं आपला तुळशीबागचा एरिया आहे ना, लक्ष्मी रोड तुळशीबाग, त्याच पद्धतीने आहे. आणि मंगळवार असल्यामुळे गर्दी अशी भरपूर होते आणि छान खूप सुंदर वाटत होतं. सकाळ सकाळ असं 9:30च्या दरम्यान, 9:30, हां 9:30च्या दरम्यानच आलो होतो आम्ही. आणि फर्स्ट टाईम होता एवढा वेळ अंगावर साडी ठेवून मी देवीचं दर्शन वगैरे घेतलं, फिरले. नाही तर मी अजिबात साडी घालत नाही, नेसत नाही, ड्रेसच असतो शक्यतो. पण आज भारी वाटत होतं आणि मला म्हणजे छान वाटलं ना त्या साडी घातल्यानंतर चालणं वगैरे असं पॉसिबल नाही होत, कारण मला नाही आहे साडीची सवय जास्त, पण तरीही खूप सुंदर वाटत होतं. मग महाद्वार रोडला निघालो तर म्हटलं पहिल्यांदा मग मुलांनी काही जास्त खाल्लं नव्हतं. तिथे पोहे उपीट होतं हॉटेलमध्ये, पण एवढ्या सकाळी काय खाण्याची सवय नाही ना, तर मग नको बोलले. आणि इथे दीदीला आप्पे फार आवडतात. मग मला बोलली मम्मी मी आप्पे खाते गरम गरम, आणि छान होत्या त्या काकू, आप्पे दिले. सोनूनी मस्त स्पॉन्जी असा उत्तप्पा घेतला आणि खूप छान आहे. कोल्हापूरमध्ये दावणगिरी लोणी डोसा म्हणा किंवा उत्तप्पा फार क्वालिटी मिळतो, छान मिळतो. सोनूनी खाल्ला, दीदीनी आप्पे खाल्ले आणि खूप सुंदर आहे. आणि आल्यावर नाश्ता करूया बोलले होते ते देवीच्या दर्शनावरनं, पण तिथे वेळ झाला होता, त्यांना ते काढायचं असतं 10च्या आतमध्ये नाश्त्याचे दुकानं, त्यामुळे मग मुलांनी पहिलं खाऊन घेतला. पुढे आलो तर भेटला जुईचा गजरा. खूप दिवसांनी जुईचं फूल बघायला मिळालं. पुण्यात होते तेव्हा जुईचे फुलं कायम भेटत होते. आता इकडे मोगऱ्याचे गजरे वगैरे मिळतात, पण हा जुईचा गजरा मला मिळाला. त्यानंतर मी दीदीला लावून दिला, दीदीनी पण मला लावून दिला आणि किती छान दिसतोय बघा. मग गजरा वगैरे लावला आणि निघालो. तर गर्दी वाढायला लागली होती मंगळवार आहे आणि आता सुट्टीचे दिवस थोडेसेच शिल्लक राहिलेत ना, शाळा उघडतील आता, तर मग शेवटचे 8-10 दिवस राहिले तर मग लोकं म्हणतात की चला जाऊन येऊया, जाऊन येऊया. अशामुळे आज मंगळवार दिवस आणि गर्दी फार होते, खूप गर्दी होते. आणि मला तर ती फुलं आणि गजरे बघूनच इतकं सुंदर वाटत होतं ना, इतका घमघमाट सुटला होता, भारी वाटत होतं फार. दीदीला पण गजरा खूप छान दिसत होता आणि जुईची फुलं नाजूक असतात, बारीक असतात, पण इतका सेंट असतो ना, फार छान वास होता. सोनू इथे बघत होता हे आर्टिफिशियल हार. म्हणलं मम्मी महाराजांना घे, घरामध्ये मूर्ती आहे ना राजेंची, शिवाजी महाराजांची, तर त्याला हार घ्यायचा होता त्यासाठी, पण ते अव्वाच्या सव्वा रेट सांगत होते, त्यामुळे मी बोलले नको चल. मग निघालो पुढे चालत आणि मग इकडे घाटी दरवाजाकडनं, दक्षिण दरवाजा जो आहे ना देवीचा घाटी दरवाजा, तिकडनं ओटी त्या साईडनी आम्ही गेलो. मग मी देवीला नऊवारी साडीची ओटी घेतली, खण, नारळ, हार ना सगळं सगळं घेतलं आणि सुंदर अशी हिरव्या कलरची देवीला ओटी घेतली मी. आणि मग म्हटलं चलो आता. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं झालं की कमळ पण मिळालं छान. तर बोलले 50 रुपयाचं एक, पण म्हटलं द्या, कारण देवीला कमळ आवडतं, प्रिय असतं, त्यामुळे कमळ पण घेतलं, प्रसाद घेतला आणि छान अशी नऊवारी साडी दीदीला म्हटलं घे तू घे अगोदर हातामध्ये, कुमारिका तू घे म्हटलं. तर मग दीदीने ओटी घेतली. तर बघा या पद्धतीने आईसाहेबांची अंबाबाईची ओटी आहे आणि कमळ इतका छान मिळाला ना, मला फार आवडतो. आणि मग निघालो दर्शनासाठी. लांबच लांब रांग, इतकी गर्दी होती, पण तरीही आम्ही थांबलो. म्हटलं आता इतक्या दिवसानं आलो एवढ्या लांब, तर मग दर्शन करूनच जाऊया. पुढचे सगळे प्लॅन होते आणि फार गर्दी, पाऊस तर नाही, ऊन पडलं होतं कडक आणि गर्दी असल्यामुळे पुढे पण रोडला आणि पूर्ण रस्त्याची कामं चालू होती. आंबा घाट पुढे पूर्ण शिराळा, त्यानंतर इकडून आम्ही नरसोबाच्या वाडीवरनं बाहेरनंच निघालो, परत रिटर्न कोल्हापूरमध्ये न येता बाहेरनं शिराळा मार्गे हायवेनी आम्ही इकडे आलो. मग पलूस आणि हातकणंगले तसं येऊन मग आम्ही गणपतीपुळेकडे वळालो. तर अगोदर मग इथे देवीचं दर्शन, मग नंतर नरसोबाच्या वाडीला जायचं ठरलं होतं. ऊन खूप होतं, चप्पल तिथेच काढली होती त्यांच्याकडे ओटीच्या तिथे. आणि मंदिराकडे बघितल्यावर आहे ना एक पॉझिटिव्ह एनर्जी अशी वाटत होती नाही का, काहीतरी ऊर्जा असल्यासारखं, की माझ्या अंगाला आहे ना काटे येत होते. म्हणजे मी खरं रिअल सांगते बरं का, अंगाला आहे ना माझ्या इतके सरसरून काटे येत होते ना. आणि काहीतरी सत्व आहे आईसाहेबांचं, काहीतरी नाही म्हणजे सत्वच आहे त्यांचं. आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी मी फील करत होते. मला इतकं असं म्हणजे डोळे ना भरून येत होते पाण्याने आणि अंगावर खूप काटे येत होते. तर आणि मला प्रत्येक वेळेस असंच होतं, देवीच्या देवळात जा किंवा जिथे कुठे पॉझिटिव्ह एनर्जी आहे तिथे गेलं ना की माझ्या अंगाला खूप काटे येतात आणि डोळ्यात पाणी येतं. ते ऑटोमॅटिकली होतं आणि लहानपणापासून होतं, मला काय माहीत नाही ते का होतं, पण होतं. जिथे पॉझिटिव्ह एनर्जी तिथेच बरं का, कुठं पण नाही. आणि मग खूप गर्दी होती खूप. आणि मग झालं शेवटी दर्शन, ओटी वगैरे भरली. तर ते बोलत होते फोन नको, कॅमेरा नको, तरीही सोनूकडे कॅमेरा होता, तो इतका कॅमेरा हलवत होता, धक्काबुक्की होत होती. पण तरीही छोटंसं एक आईसाहेबांचं चित्रण तुमच्यासाठी, एक दर्शन अंबाबाईचं बारीकसं निघालं आहे बरं का क्लिअर. तर सगळ्यांनी दर्शन घ्या आणि अंबाबाईला प्रार्थना केली की सगळ्यांना सुखी ठेव बाई, सगळे म्हणजे कुणालाही दुःख देऊ नको, दुःखाची झळ कुणालाही लागू देऊ नको.
खाऊन पिऊन सुखी असू दे सगळे, दुःख आजारापासून दूर असू दे, अशी सगळ्यांसाठी अंबाबाईजवळ प्रार्थना केली. आणि मग दर्शन वगैरे झालं आणि मग थोडंसं बाहेर येऊन बसायला लागतं ना, तर तिथे आले तर तिथे बांगड्या होत्या आणि ह्या बांगड्या आवडतात मला. तुळजापूरचं दर्शन झालं, असं अंबाबाईचं दर्शन झालं की ह्या पिवळसर डॉटच्या बांगड्या ना त्या घालायच्या असतात, भारी वाटतं, त्याच्यावरनं कळून येते की आपण देवदर्शन करून आलो आणि एक श्रद्धा आपली. तर अशा दोन दोन बांगड्या मी घातल्या, ह्या हातात दोन, ह्या हातात दोन आणि दीदीने पण दोन घातल्या. अशा बांगड्या घातल्या आणि छान वाटत होतं, काहीतरी वेगळं वेगळं वाटत होतं मला, एक वेगळा आनंद फील करत होते, एक वेगळी पॉझिटिव्हिटी फील करत होते, भारी वाटत होतं मला फार. आणि मग दर्शन घेतलं आणि निघालो नरसोबाच्या वाडीला.